कोल्हापूर जिल्हा इतिहासाच्या पाऊलखुणा जपणारा जिल्हा, पण या जिल्ह्याच्या एका डोंगरावर निसर्गाने घडवलेली एक अशी रचना दडलेली आहे जी अनेकांना अजूनही माहीत नाही. हे आहेत अश्नीस्तंभ, निसर्गाच्या अग्नीतून निर्माण झालेली दगडी शिल्प. जगात फक्त 3 ठिकाणी सापडणाऱ्या या अद्भुत चमत्कारिक ठिकाणाची आज भटकंती करूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नलोडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, पुन्हा एकदा आपण कोल्हापूरची भटकंती करायला आलोय. कोल्हापूर जिल्ह्यात असणारी काही गूढ आणि रहस्यमय ठिकाणे आपण आज बघणार आहे. आपण जाणार आहे मोरजाईच्या पठारावर, मोरजाई देवीचं दर्शन घेणार आहे, तिथलं काही आसपासचा परिसर बघणार आहे. पण त्याचबरोबर जाता जाता खोतवाडीपासून जवळच असणारं जे कोल्हापूरमधलं प्रसिद्ध ठिकाण आहे ते अश्नीस्तंभ, आज ते आपण बघणार आहे. कोल्हापूरला जाताना मला डाव्या बाजूला एक लांब असं रचनात्मक असे एकावर एक दगड रचलेले दिसले आणि ते म्हणलं काय आहे, तर थोडी माहिती घेतली की ते कळालं की त्याला अश्नीस्तंभ म्हणतात आणि ते कोल्हापूरमध्ये खूप प्रसिद्ध आहे आणि तेच ठिकाण मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता लवकरच आपण पोचणार आहे त्या ठिकाणी आणि तिथूनच वरती पायवाट गेल्या, एक 15-20 मिनिटाचा रस्ता गेला आहे. तिथं वर गेल्यावर काय काय आहे आणि ते कसे स्तंभ आहेत, ते कसे दगडाची रचना आहे, हे सगळ्या गोष्टी आपण बघणार आहे. तर चला मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
पन्हाळगड आणि बांदिवडे वेशीजवळ असलेले हे अश्नीस्तंभ हे मानवनिर्मित नाहीत, तर लाखो वर्षापूर्वीच्या ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झालेले आहेत. बेसॉल्ट प्रकारच्या खडकापासून बनलेली दगडी रचना लावा थंड होत असताना निसर्गरित्या तयार झाले आहे.
मंडळी, तर आपण मी तुम्हाला मगाशी दाखवलं त्या ठिकाणी आपण पोचलोय. तर आता बांदिवडे गावापासूनच टू व्हीलर जर असेल तुमची तर तिथूनच 5 मिनिटाच्या अंतरावर टू व्हीलर येते आणि तिथूनच एक 10 ते 15 मिनिटं चालत गेल्यावर आपण त्या ठिकाणी पोचतो. तर आपण मध्यावर पोचलो म्हणजे कुठं कुवारखिंड म्हणून हे प्रसिद्ध आहे, म्हणजे शिवकालीन खिंड आहे असं म्हणलं जातं. तर आपल्याबरोबर आता इथले ग्रामस्थच आहे, ते आपल्याला याबद्दल थोडीशी माहिती सांगतील याबद्दल, या ठिकाणाची. आणि इथंच आपल्याला एक देवीचं पण आपल्याला छोटंसं मंदिर बघायला मिळते आणि ते मंदिर बघून आपण वरती त्या स्तंभाकडे जाणार आहे. तर आता यांच्याकडं थोडीशी आपण माहिती जाणून घेऊया.
सुरुवातीला थोडा चढ चढला की आपण एका छोटेखानी मंदिरापाशी येतो. कुवारी देवी म्हणून इथे या देवीचे स्थान आहे.
तर आपलं नाव?
आता माझं नाव विकास लवटे, मी गाव बांदिवडे, मी या गावचा मूळचा रहिवासी आहे.
गाव? बांदिवडे. बरं,
तर तुम्ही आपण आमच्या गावाला इथं भेट दिली आमच्या अश्नी स्तंभाबद्दल, त्याबद्दल थोडे मी तुम्हाला माहिती देत आहे.
नक्की सांगा माहिती याच्याबद्दल. पहिलं आपण काय करूया, इथलं गावाचं तुम्ही जे म्हटलं आता कुवरखिंड, तर तुम्ही मगाशी सांगितलं की ते पावनखिंड मध्ये त्याचा उल्लेख कळतो की मसाई पठार, त्याच्यानंतर इथलं कुवरखिंड आणि खोतवाडी पठार.
हां हां, कुवारी खिंड आणि समोर दिसते खोतवाडीचं पठार.
बरं, आता या देवीचं आपण पहिलं देवीबद्दल माहिती घेऊया आणि त्याच्यानंतर मग अश्निस्तंभाबद्दल. तर देवीचं काय महात्म्य इथं, म्हणजे कसं आहे?
महात्मा म्हणजे काय, पूर्वजांच्या म्हणण्यानुसार इथे एक कुवारीचं म्हणजे एक लग्नाचं वराड आलं होतं, ते इथं गायब झालं असं पूर्वजांचं म्हणणं आहे.
हां. हम्म. हम्म.
म्हणजे ते पूर्वजांचं म्हणणं काय, तर मित्रमंडळी, नवर मुलगा, नवरदेव सर्वजण आले होते, सर्वांनी दर्शन घेतलं, फक्त नवरी मुलगीने नकार दिला की माझा दगडावरती विश्वास नाही.
हम्म. बरोबर.
मग त्यावेळी त्या देवीने श्राप दिला की तुमचं दगडात रूपांतर होणार, असं पूर्वजांचं म्हणणं आहे.
हम्म.
आणि भौगोलिकदृष्ट्या असं आहे की इथं ज्वालामुखीचा उद्रेक होऊन तो ज्वालाच वितळला आहे आणि ज्याला जिथे अनुकूल परिस्थिती भेटेल ते दगडात रूपांतर झाले आणि त्याला बेसॉल्ट खडक असे नाव देण्यात आलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते बेसॉल्ट खडकानं त्याचं निरीक्षण केल्यानंतर त्या सायंटिस्टांनी काय बोलले की याला अश्निस्तंभ असं नाव देऊया, आपण प्रत्यक्ष जाऊन आपण तिथं भेट घेऊ.
देव देऊया. मंडळी, तर आता मंदिर पाहिलं आपण आणि मंदिर बघून आता आपण निघालो वरती. हे पाठीमागं तुम्ही बघू शकताय, त्या समोरच दिसतंय ते स्तंभ. म्हणजे आता इकडून जर बघितलं तुम्ही तर तो रस्ता गेलाय बघा, समोर रस्ता गेला, तो गेला पन्हाळ्याला. आणि त्याच रस्त्यावर बांदिवडे म्हणून हे गाव आहे आणि त्या बांदिवडे गावापासूनच एक साधारण 5 ते 10 मिनिटाचा एक रस्ता गेलाय. आणि तो रस्ता आला की आपण तिथे गाडी लावायची एका ठिकाणी आणि तिथून वर एक 10 मिनिटाची पायपीट केली की आपण एक त्या या मंदिरापाशी पोचतो. हे मंदिर बघताय तुम्ही, हे मंदिर बघितलं की आपण आता वरती जायचं. मंदिराची माहिती घेतली, विकास भाऊ आपले इथले ग्रामस्थ आहेत, त्यांनी माहिती छान सांगितली, तर ते पण आपल्यासोबत आहेत आता. तर थोडीफार त्यांच्याकडं पण आपल्याला माहिती भेटेल, कारण अचानक असं ठरलं नव्हतं की अश्निस्तंभ बघायचा. लांबून दिसलं, म्हणलं जवळच आहे, तर म्हणलं हे ठिकाण तुम्हाला दाखवावं. तर आता जाऊया पटापटा वरती, चालत प्रवास आहे थोडासा, वरती गेलं की ते आपल्याला बघायला मिळेल. चला.
या दगडांची रचना वैशिष्ट्यपूर्ण आहे. लांबून बघताना डोंगराच्या कड्यावरून जणू माणसंच एका रांगेने खाली उतरतात असे वाटते. हे दृश्य पाहताना क्षणभर निसर्गाने घडवलेली एखादी जादूच वाटते.
हे समोर दिसलं बघा, इथून वाट गेली, अशी वाट ही वर गेली बघा ती.
सपाटी भागावरून आता थोडंसं वर जायचं, थोडी चढणीचा पण सावकाशपणे चढायचं. असे का, तर काही वर्षापूर्वी मोठ्या वादळाने काही दगड कोसळलेले आहेत, त्यामुळे खोलगट भाग तयार झाले, म्हणून थोडं सावकाशपणे वर जावं.
तर मंडळी, आपण इथे पोचलोय आणि बघू शकताय तुम्ही असे एकमेकावर दगड रचलेला आपल्याला दिसतंय, पण तसं नाही, हे ॲक्च्युली एकच असा दगड आहे, पण वाऱ्याच्या प्रेशर आणि त्याच्या वातावरणामुळे ह्याचं असं खाच झालं आणि आपल्याला असं वाटतं की लांबून जर ते पाहिलं तर एकमेकावर दगड असं ठेवलं का ते वाटतंय. तर आता हे बघू शकता केवढं हायटेड आहे, या साईडला पण बरेच आहेत आणि एक पद्धतीने मनोरे या दगडाची तयार झालेले आपल्याला दिसतात.
अश्निस्तंभाची उंची 15 फूट पासून ते 25 फुटापर्यंत आहे. एका रांगेतील दोन पठारांना जोडणाऱ्या चिंचोळ्या भागात अशी रचना दिसून येते.
मित्रांनो, तुम्हाला इथलं एक वैशिष्ट्य सांगतो. या अश्नी स्तंभाचं एक वैशिष्ट्य, इथला जो दगड आहे ना, बेसल्ट आहे, पण ह्याचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा दगड तुम्हाला संगीत म्हणजे म्युझिक वाजतोय. तर तुम्हाला मी दाखवतो, एक प्रात्यक्षिक करून दाखवतो. अलग अलग संगीत वाजतोय. आणि हा इकडं बघा, सध्या आपण आता अशा स्पॉटवर आहोत की मसाई पठाराचं शेवटचं टोक आणि खोतवाडीच्या पठाराचं शेवटचं टोक, ह्याच्यामध्ये हे अश्नी स्तंभ आहेत. ही जी जागा आहे ती शिवकालीन हा मार्ग आहे. म्हणजे ज्यावेळी पन्हाळ्याला सिद्धी जौहरने वेढा दिला होता त्यावेळी शिवाजी महाराज पुसाडी बुरुजातून बांदल सेनासहित तिथून जे निघाले तो हा मार्ग आहे. तर उजव्या बाजूला बांदिवडे गाव आहे आणि डाव्या बाजूला खोतवाडी गाव आहे. हा जो मार्ग दिसतो ना खालच्या बाजूला, हा खोतवाडी आहे. तर मी 1993 साली हा जो ट्रेक केला होता, म्हणजे पन्हाळा, पावनखिंड ते विशाळगड ह्या मार्गावर मी गेलतो. त्यावेळी अजिबात म्हणजे अजिबात कुठेही गाडी मार्ग नव्हता. हा पायी ट्रेक केलेला आहे आणि तो जो रस्ता होता ना तो पूर्ण पायी रस्ता होता, पूर्ण जंगल होतं.
साधारण 70 लाख वर्षापूर्वी पन्हाळा आणि मसाई पठाराची डोंगरमाला अस्तित्वात आली, तेव्हाच अश्निस्तंभ ही रचना बनली. गरम असलेला शिलारस बेसॉल्ट प्रकारच्या या काळ्या दगडात परावर्तित होऊन या रचनाचा एक समूह तयार झाला. अगदी कोरून एकमेकावर ठेवल्याप्रमाणे हे भल्या मोठ्या दगडांचे उंचच्या उंच नैसर्गिक दगडी खांब तयार झाले. पूर्ण जगात अशा तीनच रचना आहेत. आयर्लंडमध्ये डेव्हिल रॉक्स, कर्नाटकमध्ये मेरी आयलंड आणि kolhapur जवळ असणारं हे अश्निस्तंभ आहे की नाही एक नवलच.
तर हा जो मार्ग आहे ना, पन्हाळा ते पावनखिंड ते विशाळगड, हा गुळवणी सरांनी म्हणजे पन्हाळ्याचे ज्येष्ठ इतिहास संशोधक होते मुगा गुळवणी सर, त्यांनी ह्याच्यावर भरपूर अभ्यास करून छत्रपती शिवाजी महाराज ज्या मार्गावरून गेले, बांदल सेना ज्या मार्गावरून गेले त्या मार्गाचा पूर्ण अभ्यास करून तो मार्ग त्यावेळी कसा होता त्याचे पूर्ण नकाशे त्यांनी स्वतः हाताने तयार केले. आणि तो गुळवणी सरांच्या घरी मी मुक्काम केला होता. 1993 साली मी गुळवणी सरांच्या घरी मुक्काम केला होता. त्यावेळी त्यांनी मला हा नकाशा दिला होता. त्यांनी स्वतः अभ्यास करून तो नकाशा तयार केला होता. या मार्गाची त्यांनी पाहणी केली होती आणि तो नकाशा माझा अवेलेबल आहे. मी तुम्हाला याच्यावर तुम्हाला देईन.
हे ठिकाण फिरत असताना विकास भाऊंनी पुढे एक जागा दाखवली. दगडामागून अडचणीतून कसरत करून पुढे एक वाट वरच्या बाजूस गेली आहे. तिथे अगोदर नैसर्गिक गुहा आपल्याला पाहायला मिळते. ती पाहून अजून थोडंसं वर चढायचं आणि वर गेल्यावर आजूबाजूचा प्रदेश काय भारी वाटतं बघा.
मंडळी, तर आपण एका टॉप व्ह्यूवर पोहोचलोय. म्हणजे पाठीमागे बघू शकता हे मनोर आपल्याला दिसतात आणि इथून पूर्ण असा व्ह्यू तुम्ही बघू शकताय. असा सुंदर असा व्ह्यू दिसतोय इकडे पूर्ण असा. ते बघा, इकडे गेलं तर आपल्याला इकडे मसाई पठार आहे, या साईडला खोतवाडीचं पठार दिसतं, इकडं खोतवाडी आहे, इकडं बांदिवडे गाव आहे. समोर जर बघितलं, नीट बघितलं तर लांब असं पन्हाळा पण दिसतो इकडे या साईडला आणि इकडे आपण गगनबावड्याच्या दिशेला. तर असं काही इथं टॉपवर आलं का नाही की इथे आपल्याला हे सगळ्या गोष्टी बघायला येतात. आता तुम्ही बघितलं कशा पद्धतीने इथं आलं तर असे हे दगडाची सुंदर रचना इथे बघायला मिळतात. आणि खरं सांगतो, इथे आलं का नाही एक वेगळंच समाधान भेटतं, कारण इथून जे टॉप व्ह्यूवरून आपल्याला समोरचं दिसणारा प्रदेश खूप भारी वाटतोय. विकास भाऊ, जरा ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती काय बोला की बोला.
इथं ज्वालामुखीचा उद्रेक झाला आहे आणि त्यातून ज्वालामुखी वितळला आहे आणि जसे त्याला ते गार गार थंड होत चालले ते त्याच्या दगडामध्ये रूपांतर झाले आणि त्याला बेसॉल्ट खडक असं नाव देण्यात आले.
हां, हां, बर
त्या अश्नी ज्वालामुखी उद्रेकामुळं ते निर्माण झाल्यामुळे त्याला अश्निस्तंभ असं नाव दिलेलं आहे.
म्हणतात.
आणि आपण भौगोलिकदृष्ट्या जर पाहिलं तर असे स्तंभ ऑल जगामध्ये 3 ठिकाणी आहे. आपले बांदिवडे गाव कोल्हापूरमध्ये येते, परत आयर्लंड आणि कर्नाटक. अवश्य एक वेळेस भेट द्या, तुम्हाला मस्त वाटेल.
आणि महत्त्वाचं म्हणजे इथं आलं ना तर आपल्याला हे विकास भाऊ असतात सांगायला माहिती, तुम्हाला दाखवायला पण असते. मग अशी एक फॅमिली आली तर त्यांना आणायला ते गेले, तर असं छान पद्धतीनं माहिती पण सांगतात आणि इथल्या वाटा वगैरे दाखवतात. तर काय असं चुकण्यासारखं नाही, तुम्ही आला इथे तर जवळ समोरच दिसते, चारी बाजूने आपल्याला हे स्तंभ बघायला मिळतोय.
तर आता इथला आनंद घेतला, इथला परिसराचा आनंद घेतला, डोळ्याचं सुख अनुभवलं या निसर्गाचं. आता आपण परतीच्या दिशेला जाऊया. अजून पुढचा आपल्याला मोठा प्रवास करायचा आहे. पुढे जायचं आपल्याला मोरजाईच्या पठारावर आणि तिथे आपल्याला त्या पठारावर जाऊन अजून काय आपल्याला त्या देवीचं दर्शन घ्यायचं आहे, तिथं आपल्याला अजून काय काय बघायला मिळतंय ते पाहूया.
महाराष्ट्रात असे कितीतरी निसर्गाचे चमत्कार पाहायला मिळतात. इतिहास, भूविज्ञान आणि निसर्ग यांचे एकत्रित दर्शन घडवणारे हे अश्निस्तंभ. पन्हाळ्याच्या पायथ्याशी दुर्लक्षित असणारे हे अश्निस्तंभ आता जागतिक वारसा स्थळात नोंद होत आहे आणि नुसते कोल्हापूर जिल्हा नाही तर संपूर्ण महाराष्ट्राचे नाव आणखी उंचवणार आहे.
मित्रांनो, तर आपण खाली उतरलोय तर एक दुसरं एक इथलं आश्चर्य आपल्याला बघायला मिळालं. तर अशी खूप आश्चर्य इथले जवळजवळ आपल्याला बघायला मिळतात, पण इथं जर आलं तर अजून एक तुम्हाला सांगतो, हे जे तुम्ही बघू शकता हा मनोरा, हा समोर जो दिसतोय तुम्हाला, तर तुम्हाला एक खिडकी दिसते बघा या मनोराचं, म्हणजे स्तंभाच्या इथं बरोबर ती खिडकी दिसते का, असं वाटेल की बाबा कसं काय त्या पद्धतीनं ही रचना झाली. म्हणजे वरती एक दगड आहे, त्याच्यावरती दोन दगडावर तो समतोल राखलाय पूर्ण, आणि असे तीन दगड आहेत. म्हणजे मंडळी, तर असं अनेक आश्चर्य या सह्याद्रीमध्ये आपल्याला बघायला मिळते आणि असंच काही हे आश्चर्य इथे आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं हे सांगा मला नक्कीच. आता खाली उतरूया आपण आणि पटापटा आपल्या पुढच्या वाटेला जाऊया. मंडळी, तर कसं वाटलं हे ठिकाण? खूप छान आहे का नाही? मस्त आहे ना? तर लक्षात ठेवा, कोल्हापूरला आलं तर इथं याला नक्कीच विसरायचं नाही. एकदा तरी भेट द्या. पन्हाळा येऊ दे, ज्योतिबाला येऊ दे, या साईडला यायचं आणि ही अश्निस्तंभ बघायचं. तर आता हे अचानक ठरलेली ही भेट होती, म्हणजे या ठिकाणाला भेट द्यायचं असं नव्हतं, पण योगायोग आला आणि तुम्हाला पण दाखवता आला. तर कसं वाटलं ठिकाण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. कोल्हापूरचं हे आश्चर्यकारक ठिकाण नक्कीच तुम्हाला आवडणार आहे. तर आपल्याबरोबर होते विकास भाऊ बांदवड्याचे, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं माहिती सांगितली, आपल्याला कुठं काय ठिकाण आहे ते पण दाखवलं. ह्यांच्यामुळे ते शक्य झालं, नाहीतर आम्ही आलो असतो नुसतंच बघून गेलो असतो. तर या गोष्टी आम्हाला बघायला मिळाल्या, तर ह्यांच्यामुळं आम्हाला ही माहिती भेटली. तर कधी इथं आला तर इथं विकास भाऊ असतातच, ते तुम्हाला इथं गायडन्स करतील, इथं सांगतील की काय काय कुठं काय काय बघायला मिळते. अशा ठिकाणी नेतील जिथं सगळा अख्खा पूर्ण सह्याद्री आपल्याला बघायला मिळतोय. तर मित्रांनो, हे ठिकाण होतं, असं काही ठिकाण, सुंदर ठिकाण मी तुम्हाला दाखवत असतो. तुम्हाला जर असे ठिकाणं आवडत असतील, असं काही ॲडव्हेंचर, असं काही आश्चर्यकारक ठिकाण बघायचं असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, असे काही ठिकाणे, असे काही भटकंती तुमच्या मित्रांना शेअर करत जावा. मित्रांनो, भेटू आता नवीन एक व्हिडिओसह. अजून एक कोल्हापूरची भटकंती करायची आहे, ते पाहूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर भेटू पुढच्या एका आडवाटेच्या भटकंतीला. चला, जय शिवराय, जय महाराष्ट्र.